आज मी तुम्हाला करून दाखवणार आहे रव्याचे लाडू. मी कशा पद्धतीने केलेले आहे ते मी तुम्हाला दाखवणार आहे आणि अगदी आपल्याला कमी साहित्य लागणार आहे आणि झटपट पण होणारे आहे आणि टेस्टी तर आहेच आहे. तर सर्व तयारी झालेली आहे, आपण किचनमध्ये जाऊया आणि लगेच करूया. नमस्कार, Tasty Nation चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर लाडू बनवण्यासाठी मी इथे दोन वाटी बारीक रवा घेतलेला आहे. जाड रवा असेल तर आपण मिक्सरला फिरवून घ्यायचा आहे आणि त्यासोबत आपल्याला किती गोड हवे असणार आहे लाडू त्यासाठी दोन वाट्या रवा घेतलेला आहे. तर मी पावणे दोन वाट्या साखर इथे घालणार आहे, म्हणजे छान असे लिमिटेड गोड होतात, जास्त गोड होत नाही. जर जास्त गोड हवं असेल तर दोन वाट्या रवा आणि दोन वाट्या साखर इथे आपण घालू शकतो. आणि त्यासोबत आपल्याला आपल्या आवडीनुसार आपण ड्रायफ्रूट्स घालूया. मी इथे फक्त काजू आणि बदाम घेतलेले आहे, तर तुम्हाला आणखी आवडत असेल तर तुम्ही आणखी पण वेगळ्या प्रकारचे ड्रायफ्रूट्स घालू शकता. पुढची तयारी करूया. तर आता मी गॅस चालू केलेला आहे आणि फ्लेम अगदी स्लो फ्लेमवर ठेवलेला आहे. आणि आता त्याच्यामध्ये आपण कढईमध्ये तूप घातलेले आहे, जवळजवळ अर्धी वाटी तूप असेल आणि त्यावर आपण हा रवा भाजून घेऊया. अगदी लो फ्लेमवर त्याचा रंग चेंज होईपर्यंत, छानपैकी सुगंध येईपर्यंत आपल्याला रवा मस्तपैकी भाजून घ्यायचा आहे. आपल्याला हा वेळ लागेल इथे पण भाजायचा आहे छान. अगदी इथे आपल्याला सावकाशपणे भाजायचं आहे, घाई करायची नाही आणि आपल्याला रवा पण जळू द्यायला नको आहे म्हणून सतत ढवळत राहायचं आहे. आता रवा छान भाजलेला आहे आणि आता गॅस बंद केलेला आहे आणि आपण ह्या रव्यामध्ये आता ही साखर ॲड करूया. म्हणजे थोडंसं गरम असताना साखर ॲड केली म्हणजे ती सर्व छानपैकी अशी मिक्स होईल. आता ही साखर आपण चांगली मिक्स करून घेऊया आणि हे मिश्रण असंच आपण एका बाजूला ठेवून देऊया झाकण करून. तर आता हे आपलं सर्व छानपैकी मिक्स झालेलं आहे. तोपर्यंत आपण सुकं खोबरं भाजून घेऊया. इथे अगदी हलकंसं सोनेरी होईपर्यंत आपण भाजूया. गॅस मंदच ठेवलेला आहे, म्हणजे स्लो ठेवलेला आहे. आपल्याला एक दोन मिनटं हे खोबरं भाजून घेऊया, म्हणजे छान रव्यामध्ये जर आपण काही टाकलं नाही तर नुसता रवा खायला लागेल म्हणून इथे मी खोबरं ॲड करणार आहे. हेही भाजून झालेलं आहे. आता आपण आपलं मिश्रण बघूया. तर आता तुम्ही बघू शकता ही साखर चांगली आता ह्यामध्ये मिक्स झालेली असणार आहे आणि हे मिश्रणसुद्धा थंड झालेलं आहे. तर हे आपण काय करूया, पुन्हा एकदा मिक्सरला काढूया. जर रवा तुमचा बारीक नसेल तर मिक्सरला तुम्ही काढून घ्या. हा रवा बारीक आहे तरीसुद्धा मी मिक्सरला काढून घेणार आहे, म्हणजे साखर आणि रवा चांगला एकजीव होईल.
तर आता हे बघा, मस्तपैकी हे दोन्ही आपण मिक्सरला काढलेलं आहे. त्याचा कलर तुम्ही बघू शकता थोडासा चेंज झालेला आहे, मस्तपैकी बारीक झालेला आहे. तर आता आपण हे मिश्रण आता ह्या कढईमध्ये घातलेलं आहे आणि ह्यामध्ये आपण आपल्या आवडीनुसार केलेले कट केलेले ड्रायफ्रूट्स इथे घालूया. जर आवडत असेल तुम्हाला तर तुम्ही तसेही घालू शकता किंवा थोडेसे तुपामध्ये फ्राय करूनसुद्धा घालू शकता. तर हे बघा, मिक्सर किती आपलं छान झालेलं आहे मस्तपैकी. आता असा लाडू वळत आहे. आता आपण याच्यामध्ये खोबरं घालूया, भाजून ठेवलेलं सुकं नारळ आणि कट केलेले ड्रायफ्रूट्स. जर तुम्हाला वाटत असेल की तूप थोडंसं कमी आहे तर इथे गरम करून तूप तुम्ही ॲड करू शकता. मी दोन तीन चमचे आणखी घातलेलं आहे आणि चांगलं आपण हाताने मिक्स करून घेऊया. तर आता हे बघा, तुम्ही बघू शकता मस्तपैकी लाडू तयार झालेला आहे. आणि एक कोणता तरी आपल्याकडे एक चमचा असेल किंवा पळी असेल तर त्याच्या मापाने आपण मस्तपैकी एकाच आकाराचे सारखे लाडू बनवूया. रव्याचे लाडू बनवताना अगदी हलक्या हाताने आपल्याला त्याला प्रेस करायचं आहे, म्हणजे ते लगेच फुटत नाहीत. आपण जर जोरात दाबायला गेलं तर ते फुटतात, तर त्यामुळे अगदी हलक्या हलक्या हाताने हळूहळू त्याला प्रेस करत जायचं आहे आणि लाडू वळायचा आहे. तर तुम्ही बघू शकता मस्तपैकी लाडू वळत आहेत आपले. तर अशा पद्धतीने आपण सर्व लाडू तयार करून घेतलेले आहे आणि आपण आपल्या आवडीनुसार त्याला गार्निशिंग करायचं आहे. तर हे बघा, झटपट आपली ही रेसिपी किती पटकन तयार झालेली आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि लाईक करा आणि अशा छान छान रेसिपी बघण्यासाठी Tasty Nation चॅनलला फॉलो करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये असेच एखादी छानशी रेसिपी घेऊन. तोपर्यंत मस्त मस्त खा आणि स्वस्त रहा.